आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. Savroli येथील श्री गणेश सांस्कृतिक शिक्षण व क्रीडा मंडळाच्या सार्वजनिक गणपती बाप्पासह घरगुती बाप्पांना निरोप, पारंपरिक नृत्य, महिलांनी धरला फेर. खालापूर तालुक्यातील सावरोली इथं गेल्या अठ्ठावीस वर्षाची परंपरा राखत श्री गणेश सांस्कृतिक शिक्षण व क्रीडा मंडळाच्या वतीनं सार्वजनिक गणेशोत्सवानिमित्त गणेशाची प्राणप्रतिष्ठा ब्राह्मणांच्या साक्षीनं मंत्रांचा जयघोष करत मंडळाचे मार्गदर्शक राजेंद्र रामचंद्र पवार यांनी स्वपत्नी केले होते. या सार्वजनिक गणपती बाप्पाची दहा दिवस मनोभावे पूजा अर्चा मंडळाच्या कार्यकर्त्यांनी केली आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी वाद्याच्या गजरात जल्लोष करत बाप्पाला निरोप दिला. यावेळी पन्नासहून अधिक घरगुती बाप्पांना पाताळगंगा नदीच्या पात्रात शांततेत विसर्जन करत निरोप दिला. या मिरवणुकीच्या दरम्यान महिलांनी घेर धरून पारंपरिक नृत्य सादर करत आनंद लुटला. खालापूर तालुक्यातील सावरोली इथं श्री गणेश सांस्कृतिक शिक्षण मंडळाच्या माध्यमातून गेली अठ्ठावीस वर्षापासून गणेशोत्सवाला सुरुवात केली आणि शैक्षणिक, सांस्कृतिक यांसह अन्य क्रीडा मनोरंजनाचे कार्यक्रम राबवत लहान मुलांच्या व महिलांच्या, तरुणांच्या कलागुणांना वाव देऊन त्यांना मंडळाचे अध्यक्ष सखाराम चिले, उपाध्यक्ष दत्तात्रय भेसरे, सेक्रेटरी राकेश पवार, खजिनदार शुभम तळकर यांसह मंडळाच्या कार्यकारिणी सदस्य, पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या हस्ते पारितोषिक देऊन गौरव करण्यात आला. या गणपती बाप्पाच्या आरतीचा मान मान्यवरांना देण्यात आला, तर अनेक मान्यवरांनी दर्शनाच्या निमित्तानं भेट दिली. या गणेशोत्सवाच्या दरम्यान सकाळ संध्याकाळ आरतीसह मंडळांच्या कार्यकर्त्यांनी भजन, हरिपाठ, काकड आरती असे अनेक कार्यक्रम करून धार्मिक वातावरण निर्माण केले होते. यावेळी मंडळाचे अध्यक्ष सखाराम चिले यांच्या मार्गदर्शनाखाली अनंत चतुर्दशीच्या निमित्तानं अकराव्या दिवशी सायंकाळी वाद्याच्या गजरात निरोप देण्यात आला. अकरा दिवस सर्व कार्यकर्त्यांनी मेहनत घेऊन सार्वजनिक गणेशोत्सव खेळीमेळीच्या वातावरणात आनंदानं साजरा केल्याबद्दल श्री गणेश सांस्कृतिक शिक्षण व क्रीडा मंडळाचे अध्यक्ष सखाराम चिले यांनी मंडळाच्या वतीनं सर्व कार्यकर्त्यांचं, ग्रामस्थ तसेच ज्या देणगीदारांनी सढळ हस्ते सहकार्य केल्याबद्दल आभार व्यक्त केले आहेत.